आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं खूप खूप स्वागत आहे बातम्या ही अत्यंत महत्त्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचे उद्दिष्ट ठरवून दिले आहेत या नवी महिला बाल विकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे अंगणवाडी सेविका मदतनीस पदांसाठी नवीन भरती करण्यात येईल अशी त्यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणे ऑगस्ट दोन हजार बावीस पूर्वी भरती झालेल्या ज्या मदतनीस आहेत त्या किमान दहावी उत्तीर्ण असल्या तर सेवा सेवा ज्येष्ठतेनुसार त्यांना सेविकापदी थेट नियुक्ती देण्यात येणार आहे त्यांना मदतनीसमधून सेविका पदातून पदोन्नती देण्यात येईल त्यानंतर रिक्त राहिलेल्या सेविका मदतनीस पदांसाठी जाहिरातीद्वारे करण्यात येणार आहे ग्रामीण भागात त्या त्या ग्रामपंचायतीमधील संस्था उमेदवार तर महानगरपालिका व नगरपालिका तेथील स्थानिक उमेदवार अर्ज करण्यात पात्रतापूर्वी पूर्वी फक्त संबंधित वार्डमध्ये उमेदवार अंगणवाडी सेविका मदतनीस म्हणून निवडले जाणार धन्यवाद असेच नवनवीन निवडासाठी या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या